नमस्कार, मी पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी तुमचं नेहमीप्रमाणे मनापासून स्वागत करतो. जी पतिव्रता असते ना, तिला नवऱ्यानं अमुक एखादी वस्तू दिली, पैसे दिले तरच ती खुश, आणि जर तिला काही देण्यास टाळटाळ केली, नकार दिला, अडचण सांगितली तरीही ती दुसरीकडे निघून जात नाही. वेश्या मात्र वेगळी असते. ती 4-2 वेळा वाट पाहते, पण अमुक एखादी वस्तू जर ती ज्याची रखेली असते त्याच्याकडून मिळाली नाही तर ती लगेच त्याला सोडून जाते. एनिवे, श्याम मानव या दिवसामध्ये सॉफ्ट टार्गेट devendrafadnavis यांच्यावर घसरत आहेत. याच श्याम मानव यांनी महायुती सरकारकडे त्यांच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीसाठी 30 कोटी रुपये मागितले होते. eknathshinde यांनी लगेचच त्या मागणीला नकार दिला. मुख्यमंत्र्यांचा निर्णय म्हणून त्यावर उपमुख्यमंत्री फडणवीस ठाम राहिले. अर्थात अजितदादांची मानव यांना फंड्स देण्याची इच्छा होती, पण त्यांनीही नंतर माघार घेतली. मित्रांनो, ज्यांनी नकार दिला, ज्यांनी माघार घेतली ते बाजूला राहिलेत आणि अस्वस्थ झालेले श्याम मानव विनाकारण त्या फडणवीसांवर घसरले. जेव्हा पैशांना नकार मिळाला त्यानंतर त्यांनी थेट बदनाम, बदमाश, भ्रष्ट, फॅशनेबल कुटुंबीय देशमुख, त्यांच्या कुटुंबातले अनिल देशमुख त्यांची भेट घेतली. अनिल बाबूंनी काकांशी कनेक्शन साधून दिलं आणि जेव्हा केव्हा आमचं सरकार सत्तेत येईल तेव्हा तुमच्या 30 कोटींची सोय करतो हे वचन त्यांना मिळाल्यानंतर पुढलं मनोरथ रचत श्याम मानव फडणवीसांवर घसरले. मित्रांनो, वास्तविक श्याम मानव यांनी eknathshinde यांना टार्गेट करणं गरजेचं होतं, पण ते पडलेत मराठा आणि मराठ्यांचं आरक्षण असलं की इतर कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या मराठा नेत्यांवर किंवा eknathshinde यांच्यावर किंवा अजितदादांवर कोणावरही आंदोलन करते किंवा श्याम मानव पद्धतीचे चंचल नेते घसरत नाहीत. त्यांचं एकमेव टार्गेट असतं फक्त आणि फक्त फडणवीस, ज्यांच्या मदतीला प्रसंगी eknathshinde आणि अजितदादा देखील धावून जात नाहीत. मात्र हेच ते फडणवीस जेव्हा केव्हा eknathshinde किंवा अजितदादा अडचणीत असतात, संकटात असतात, त्यांना मदत हवी असते, सहकार्य हवं असतं, काहीतरी पदरात पाडून घ्यायचं असतं, तेव्हा मात्र कुठल्याही फायदा नुकसानीचा विचार न करता हेच फडणवीस त्या दोघांसाठी अगदी मनापासून धावून जातात. पण आजच्या तारखेला मात्र हे दोघंही गंमत बघण्यात आणि टाळ्या वाजवण्यात आनंद घेत आहेत. devendrafadnavis हे महाराष्ट्राचे, त्यांच्या भारतीय जनता पक्षाचे सरसेनापती आहेत आणि जेव्हा केव्हा रणांगणावर एखादं युद्ध सुरू असतं तेव्हा सरसेनापती फक्त मार्गदर्शन करतो आणि त्याच्या सैन्यातले इतर सरदार किंवा सैनिक लढत असतात, हातात तलवारी घेऊन शत्रूंना आव्हान देत असतात, आव्हान करत असतात. पण येथे प्रकार वेगळा आहे. एकटा हा अभिमन्यू लढतो आहे आणि भारतीय जनता पक्षाचे 4-2, तो आशिष देशमुख असेल, परिणय फुके असेल, प्रसाद लाड असेल, नितेश राणे असेल किंवा दरेकर असतील, अगदी 4-2 नेते सोडले तर इतर समस्त मराठा भाजप नेते फडणवीसांची, त्यांच्या फजितीची, त्यांच्या अडचणीची, त्यांच्यावर ओढवलेल्या संकटाची गंमत बघत आहेत. ज्या नेत्यांना फडणवीसांनी प्रचंड सहकार्य केलं, 2014 ते 2024 सतत त्यांच्या पाठीशी उभे राहिले, त्या फडणवीसांना भारतीय जनता पक्षाचे समस्त मराठा नेते जेव्हा कुठेही त्यांच्या पाठीशी उभे राहताना दिसत नाही तेव्हा अमुक एखादा नेता, अमुक एखादा सहकारी, अमुक एखादा मित्र किती कृतज्ञ असू शकतो त्यावर हे उत्तम उदाहरण आहे. विखे पाटलांना आपल्या कुटुंबातला एक मानतात फडणवीस. सुजयवर ते सख्या लहान भावासारखं प्रेम करतात.
तिकडे त्या जलम मतदारसंघातल्या संजय कुटेला त्यांनी लहान भावासारखं फार मोठं केलं, पैशानं श्रीमंत केलं, त्याला सत्ता दिली, मंत्री केलं होतं. पण तो संजय कुटे देखील तोंडातून शब्द काढायला तयार नाही. नागपूरचे सागर मेघे, पूर्व विदर्भामध्ये सागर मेघे यांची जी पुण्याई आहे, त्यांनी जर आव्हान केलं तर त्या भागातले समस्त मराठा आणि कुणबी एका क्षणात बाजूला होतील, जरांगेंचा पाठिंबा काढून घेतील. पण समीर किंवा सागर मेघे तोंडातून एकही शब्द बाहेर काढायला तयार नाहीत. तिकडे ते रणजित पाटील अकोल्यातले, ते प्रकाश भारसाखळे, आकाश फुंडकर, रणधीर सावरकर, त्यानंतर खासदार धोत्रे, त्यानंतर श्वेता महाले, प्रताप अडसड, प्रवीण पोटे, केवढं मोठं केलं, त्याला मंत्री केलं होतं. म्हणजे कितीतरी मदत या प्रवीण पोटे यांना, त्या अमरावतीच्या प्रवीण पोटेंना फडणवीसांनी गेल्या 10 वर्षात केलेली आहे. खासदार अनिल बोंडे असतील, इतर वेळी त्यांची बडबड कधीकधी नकोशी वाटते आणि यावेळी तर ते असे काही शांत बसले आहेत की जणू काही ते कानानं बहिरे आणि तोंडानं मुके आहेत. ते माजी आमदार, नागपूरचे माजी आमदार सुधाकर कोहळे असतील, वर्ध्यातला पंकज भोयर असेल, त्यानंतर तिकडे अनुप धोत्रे असतील, त्यानंतर ठाण्यातला निरंजन डावखरे, बाप वसंत डावखरे वर गेल्यानंतर या निरंजनच्या पाठीशी सर्वतोपरी साऱ्या दृष्टीनं तो कसा मोठा होईल राजकारणात, त्याचा कसा उदो होईल, कसा उत्कर्ष होईल, त्या दृष्टीनं फडणवीस कायम सतत त्याच्या पाठीशी उभे राहिले. आणि हे महाशय त्याच बोंडे या पद्धतीनं, मुके आणि बहिरे पद्धतीनं वागताहेत. या मंडळींच्या तोंडातून एक शब्द बाहेर पडायला तयार नाही, सारेच्या सारे मूक गिळून उभे आहेत. आणि तो जरांगे त्यांना फक्त आणि फक्त या फडणवीसांना जेव्हा टार्गेट करतो आहे तेव्हा एरवी स्वतःला अतिशय शूरवीर समजणारे, सहजगत्या लोकांना सामोरे जाणारे ते आशिष शेलार, त्यानंतर विनोद तावडे, अशा पद्धतीचे अमित साटम, या पद्धतीचे कितीतरी आमदार, त्या सुनील राणे पद्धतीचे एरवी फडणवीसांचा उदो उदो करणारे लोकप्रतिनिधी तोंडावर बोट ठेवून बसले आहेत. त्यांना काहीही पडलेलं नाही. वास्तविक या साऱ्यांनी, भारतीय जनता पक्षाच्या या समस्त मराठा आणि कुणबी समाजाच्या नेत्यांनी त्या नितेश राणे पद्धतीनं आधी तलवार हाती घेऊन लढायला पाहिजे, जरांगेला जाब विचारायला पाहिजे, त्याला पळवून लावलं पाहिजे, शरद पवारांना अंगावर घ्यायला पाहिजे. गरज पडली तर eknathshinde यांना देखील तुम्ही या पद्धतीचं वागता कामा नये असा दम दिला पाहिजे. पण सारे मूग गिळून आहे. समस्त नेते फडणवीसांच्या उपकाराला, सहकार्याला साफ विसरले आहेत. मान खाली जाते. मित्रांनो, भारतीय जनता पक्षातल्या प्रभावी, सामर्थ्यवान, धाडसी मराठा कुणबी नेत्यांची यादी येथे संपत नाही. साताऱ्याचे उदयसिंह आणि शिवेंद्र राजे थेट शिवाजी महाराजांचे वंशज, त्यांनी जर डरकाळी फोडली तर जरांगे आल्या पावली पळून जाईल. सारे मराठी क्षणार्धात शांत होतील आणि फडणवीस सोडून नेमके जे झारीतले शुक्राचार्य आहेत त्यांना दोष देतील, शरद पवारांना धारेवर धरतील. ज्यांनी मराठा आरक्षण दिलं नाही त्यांची आईबहीण घेतील. पण हे घडताना दिसत नाही. ज्या शिवेंद्र राजे आणि उदयन राजे यांच्या पाठीशी सतत कायम फडणवीस उभे राहिले, त्यांना प्रेम दिलं, त्या फडणवीसांसाठी उदयनराजे किंवा शिवेंद्रराजे तोंडातून चकार शब्द बाहेर काढायला तयार नाहीत. मित्रांनो, मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या प्रभावी आमदार त्या मेघा साकोरे, त्यांचे वडील रामकृष्ण बोर्डीकर, ज्यांनी कित्येक फायद्याची कामं करून घेतली, माझ्याकडे यादीच आहे. आपल्या राज्यातल्या ज्या ज्या मराठा आणि कुणबी नेत्यांनी, आमदारांनी, मंत्र्यांनी, खासदारांनी गेल्या 10 वर्षामध्ये फडणवीसांकडून अनेक व्यक्तिगत कामाची, फायद्याची कामांची यादी दिली, ती करवून घेतली, त्याची यादी माझ्याकडे आहे. त्या निलंगेकरांच्या पाठीशी किती ठामपणे हेच फडणवीस उभे आहेत, उभे होते. ते निलंगेकर तोंडातून शब्द बाहेर काढायला तयार नाहीत. हरिभाऊ बागडे, रावसाहेब दानवे, त्यानंतर जे कायम फायद्यासाठी आसुसलेले असतात ते राहुल नार्वेकर, त्यानंतर पुण्यातला सिद्धार्थ शिरोळे, अभिमन्यू पवार, तो तर त्यांच्या संगतीनं सतत असतो, कायम असतो, कुठल्या कुठे गेलाय, पण तोंडातून चकार शब्द बाहेर काढायला तयार नाही. बबनराव लोणीकर, राणा जगजित सिंग पाटील, त्यानंतर दिलीप अहेर, सीमा हिरे, राहुल ढिकले, चंद्रकांत दादा पाटील, सतत पडीक असलेले राहुल कुल, तो गोरे, जयकुमार गोरे, महेश लांडगे, सोलापूरचे सुभाष देशमुख, त्यांचे चिरंजीव, पंढरपूरचे आमदार समाधान अवताडे, माजी खासदार जे स्वतःला पराक्रमी आणि डॅशिंग समजतात ते संजय काका पाटील, जे स्वतःला कायम तलवारबाज समजतात ते कोल्हापूरचे धनंजय महाडिक, मुरलीधर मोहोळ, पृथ्वीराज देशमुख, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण. जर फडणवीस या चव्हाणांच्या पाठीशी उभे राहिले नसते तर चव्हाणांचा देखील अनिल देशमुख झाला असता. पण आज हेच अशोक चव्हाण जणू त्या गावचे नाही या पद्धतीनं वागतात. ते मराठ्यांच्या या पद्धतीच्या नेत्यांवर तुटून पडायला तयार नाहीत. शरद पवारांना आव्हान द्यायला तयार नाहीत. रणजितसिंग निंबाळकर असतील. मित्रांनो, थोडक्यात काय तर आपल्या या राज्यातले भारतीय जनता पक्षाचे असे कितीतरी मराठा कुणबी समाजाचे धाडसी नेते फार मोठ्या वेगवेगळ्या हुद्द्यांवर आहेत, त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांच्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये त्यांचा प्रभाव आहे. त्यांना मानणारे अनेक मराठे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. पण हे या पद्धतीचे कुठलेही नेते अगदी उघड फडणवीसांच्या पाठीशी उभे राहायला तयार नाहीत. त्यांचा अभिमन्यू करण्यात या समस्त मंडळींना आनंद होतो आहे. जे घडतं आहे ते अजिबात योग्य नाही. आणि तिकडे दिल्लीत बसून जर अमित शहा या पद्धतीच्या या मराठा आणि कुणबी नेत्यांना कुठेही खडेबोल सुनावणार नसतील तर मला असं वाटतंय फडणवीसांना संपवण्याचा हा एक सांघिक कार्यक्रम असावा. मित्रांनो, 2014 ते आज 2024 माझ्या या कार्यालयामध्ये महायुतीच्या कितीतरी नेत्यांच्या, मंत्र्यांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या आर्थिक भानगडी अगदी पुराव्यांसहित उपलब्ध आहेत. पण हिंदुत्वाची भूमिका घेणारी महायुती, त्यातले हे समस्त नेते बदनाम होऊ नयेत अशी मला विशेषतः फडणवीसांच्या आसपासचे किंवा जे जिवलग आहेत त्यांच्याकडून त्या पद्धतीच्या सक्त सूचना असतात. अन्यथा आपल्या राज्यातला कितीही दांडगाई करणारा नेता असेल आणि तो जर भ्रष्टाचारात आकंठ बुडाला असेल तर मी त्याची नक्की चड्डी सोडून मोकळा होत असतो. पण फडणवीस या मंडळींच्या पाठीशी उभे असतात, ज्यांनी त्यांना या मराठा आंदोलनामध्ये, ज्या मराठा आणि कुणबी नेत्यांनी या मराठा आंदोलनामध्ये त्यांना एकटं टाकलं आहे. मित्रांनो, हा विषय इथेच संपत नाही, पुन्हा त्यावर कधीतरी. तूर्त एवढंच. नमस्कार.